नमस्कार फ्रेंड्स, मी आहे धनू आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज आलो आहोत आम्ही हळदी मेहंदी सेरेमनीला. तर इथे बघा, हळदी मेहंदी सेरेमनी चालू आहे आणि मी लावून घेतली आहे हळद, मीन्स मला लावली आहे हळद. तर बघू शकता, मस्त कार्यक्रम चालू आहे इथे. तर इथे हा आहे नवरदेव सुमित आणि त्याची आहे आज हळदी. आता दोन दि एक दिवसानंतर लग्न आहे. तर इथे त्याची मम्मी आहे ही, जे हळद लावतायत एकमेकांना ते त्याची मम्मी आहे आणि बाकी सर्व त्याच्या मावश्या आहेत. तर इथे फोटोशूट चालू आहे बघा. तर मस्त छान असा व्हिडिओ आहे बघा हा. त्यानंतर इथे बघा डान्स परफॉर्मन्स, सॉरी डान्स करता आहेत सर्वजण. खूप अगदी रमले आहेत डान्समध्ये, एकदम भन्नाट डान्स चालू आहे त्यांचा, बोले चुडिया बोले कंगना या सॉन्गवर. तर खूप छान होता प्रोग्राम, मस्त झाला, खूप एन्जॉय केलं सर्वांनी आणि खूप छान वाटलं. तर हा हॉल अंधेरीला होता. बघू शकता सर्व पाहुणे मंडळी इथे बसले आहेत आणि इथे चालली आहे मेहंदी आणि इथे डान्स. अशा प्रकारे इथे मस्त हळदीचा कार्यक्रम चालू आहे आणि खूप अगदी खुश होऊन डान्स करतायत सर्व. आणि इथे बघा नवऱ्याचे मित्र पूर्ण हळदीमध्ये बुडवून काढत आहेत नवऱ्याला, नवरदेवाला. तर मजा चालली आहे बघा. आणि इथे डान्स, नवऱ्याची मावशी मामी सर्व डान्स करता आहेत. खूप मजा आली हळदीच्या कार्यक्रमाला. छान छान सॉन्गवर डान्स करत होते, पण कॉपीराईट येईल म्हणून इथे टाकलं नाही आहे मी. तर हे दोन मित्र बघा, बिछडे हुए दोस्त. <laughs> आणि इथे मेहंदी लावता आहेत बघा.
मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर आता मी पण लावून घेतली मेहंदी. छान लावलेली या मुलींनी मेहंदी, फटाफट लावत होते, कारण की जेवढ्या लेडीज आलेल्या सर्वांना मेहंदी लावायची होती. तर कशी वाटली मेहंदी सांगा नक्कीच. ही बघा, एका हातावर झाली आहे, दुसरा हात चालू आहे. त्यानंतर इथे डान्स परफॉर्मन्स होता बघा. तर भरपूर डान्स परफॉर्मन्स होते, पण मी एकच शूट केला हा. छान डान्स केलेला या मुलीने. त्यानंतर इथे बघा, नवऱ्याची मम्मी, आई आणि सर्व मावशा डान्स करता आहेत मादा लाडला बिगड गया या गाण्यावर. खूप मज्जा आली, खूप छान केलेला डान्स सगळ्यांनी. तर हळदी होती माझ्या मिस्टरांच्या मित्राच्या पुतण्याची, तिथे आम्ही गेलेलो. त्यानंतर हळदीचा कार्यक्रम झाला. आता आम्ही आलो जेवायला. इथे बघा छान जेवण होतं मस्त. आणि मला लागली होती हळ मी मेहंदी लावलेली, तर प्रश्न पडलेला आता जेवायचा कसा, पण मी त्याच मेहंदीच्याच हाताने जेवली, मीन्स स्पूनने जेवली. त्यानंतर ठीक केलं मी मेहंदी, थोडीशी विस्कटलेली बोटांकडे जेवताना. तर इथे पहिला घास अहोंचा. तर फ्रेंड्स, एवढा छोटासाच व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. नंतर भेटूया पुन्हा.